महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मालमत्ताधारकांचे सर्वेक्षण होणार. महानगरपालिकेत आढावा बैठक. प्रशासक यशवंत डांगे यांची माहिती. अहिल्यानगर शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचे महानगरपालिकेमार्फत सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. याद्वारे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. मार्च अखेरीपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे आदेश महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहेत. दरम्यान गेल्या 20 वर्षात शहरात सर्वेक्षण झालेले नाही. महानगरपालिका अधिनियमानुसार दर 5 वर्षांनी सर्वेक्षण होऊन पूर्ण मूल्यांकन करणे अपेक्षित आहे. आता हाती घेतलेल्या मालमत्तांच्या सर्वेक्षणामुळे व पूर्ण मूल्यांकनामुळे शहरातील सर्व मालमत्तांना कर आकारणी होईल. मार्च महिन्यानंतर नव्या मोजमापांच्या नोंदीनुसार कर आकारणी केली जाणार आहे. यातून महानगरपालिकेचे उत्पन्न वाढेल असा विश्वास प्रशासक डांगे यांनी व्यक्त केला.